हॅलो एव्हरीवन, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओची सुरुवात मी हे सामान भरून ठेवते त्यापासून करते, कारण आज माझा कॅमेरा समोर येण्याचा बिलकुल मूड नाही आहे आणि थोडंसं असं निगेटिव्ह वातावरण आहे, ते मी पुढे शेअर करतेच तुमच्याबरोबर. तर मी हा व्हॉइस ओव्हर नंतर करते. हे जेव्हा सामान भरत होती ना तेव्हा माझा मूड चांगलाच होता, पण नंतर मग अशी काही गोष्ट समजली की अगदी मला खूप वाईट वाटलं, लो फील झालं आणि मग त्याच गोष्टीत मी दिवसभर अडकून होती. मग त्याच्यामुळे मला मग असा इंट्रोडक्शन व्हिडिओ वगैरे नीट काय करता आला नाही समोर येऊन. मग म्हटलं मला आज Vlog टाकायचाच आहे, तर मग अशीच सुरुवात होऊन जाऊ दे. हे जे सकाळी मुलं जेव्हा स्कूलला जातात ना त्याच्यानंतर मग मी माझी कामं आवरली आणि मग हे मसाल्याचे डबे वगैरे होते ना ते भरायला सुरुवात केली. डबे मी धुवून घासून ठेवून दिलेले, मीठ, डाळ, मसाला, आपलं चहा पावडर वगैरे अशा बऱ्याच गोष्टी ज्या संपलेल्या, तर त्या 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 वेळेला संपल्या ना की असं मी दर महिन्यालाच डबे घासते वगैरे असं काही नाही आहे. जे जास्त खराब झाले असतील तर घासते किंवा मग छान स्वच्छ पुसून वगैरे घेते आणि नंतर वापरते. पण या वेळेला हा मसाल्याचा डबा मी घासून ठेवलेला रात्रीचा आणि तो मग आता भरायला घेतला. हे मसाल्याचे डबे भरताना ना मला एक फिलॉसॉफी अशी मी आठवते किंवा तुमच्याबरोबर शेअर करते. हे जिरा मोहरी आहे ना, हे आपल्या आयुष्याचा एक भाग आहे असं सम समजा. म्हणजे जसं की आपली मुलं, आपला नवरा, हे जसं आपल्या आयुष्याचे भाग असतात, म्हणजे तशीच ही जिरा मोहरीला आपण म्हणू शकतो की ह्यांच्याशिवाय आपण जेवण नाही म्हणू शकत. म्हणजे भाजी म्हणा, डाळ म्हणा, काही असेल तर जिरा मोहरी फोडणी असेल ना तर बाकी कुठच्या गोष्टी जास्त नसल्या तरी चालेल. आणि बाकीचे सगळे मसाले आहेत ना ते म्हणजे आपले नातेवाईक, हळद, मीठ, मसाला, गरम मसाला, धना जिरा पावडर अशा बऱ्याच गोष्टी असतात. जसे नातेवाईक असतात ना आपल्या आयुष्यात रंग भरणारे, तसे हे मसाल्याचे रंग आपल्या आयुष्यात रंग भरतात. ते जे जेवणात भरतात आपले नातेवाईक आपल्या आयुष्यात भरतात. तर अशी माझी छोटीशी फिलॉसॉफी, म्हणजे मी असं म्हणते की जिरा मोहरी म्हणजे अगदी आपल्या जवळची माणसं आणि हे त्याच्यातले जे वेगवेगळे मसाले आहेत ना, म्हणजे धणा जिरा पावडर, गरम मसाला, हळद, ह्या सगळे हे सगळे आपले नातेवाईक. अशा गोष्टी ना माझ्या डोक्यात होत्या ते तेव्हा जो डबा भरत होती ना मी तेव्हा. तर नातेवाईक पण लोकांचे बरेच, काही लोकांचे चांगले असतात, काही लोकांचे म्हणजे त्यांचं त्यांच्याबरोबर नाही पटत, म्हणजे रिलेशन थोडेसे चांगले नसतात. काही लोकांच्यात गैरसमज असतात, काही लोक मुद्दाम एखाद्याला बदनाम करतात. पण हे मसाले तसं करत नाही, हे आपल्या जेवणाची चव नेहमीच वाढवतात. तर तुम्ही बघितलं असेल या मसाल्याच्या डब्यात ना मी जिरा मोहरी दोन वाट्या भरल्या आहेत, एक वाटी नाही. तर काय होत होतं की ते जे पॅकेट होतं ना ते मी मोठं मोठं घेतलेलं आणि मग ते एवढं एवढंसं कुठे ठेवायचं ना, म्हणून मी त्याच्या दोन्ही वाट्या भरून ठेवल्या. कारण हळदीचा माझा डब्बा वेगळा आहे छोटासा, आणि बाकीच्या धना जिरा पावडर वगैरे ना यावेळेला मी विकतच आणलेलं. पावसात शक्यतो ना मी विकत घेऊन येते आणि मग उन्हाळ्याच्या सीझनमध्ये ना बनवते, कारण मग ते पावसातनं फार दमट वातावरण असतं, त्यात माझ्या किचनमध्ये ना व्हेंटिलेशन नाही आहे बिलकुल. खिडकी आहे पण ती आम्ही उघडतच नाही, कारण तिकडे पाठीमागे ना पूर्ण काळोख असतो आणि असंही माझ्या किचनमध्येही पूर्ण काळोख असतो. लाईटशिवाय बिलकुल घरात किचनमध्ये एंटरच करू शकत नाही आणि व्हेंटिलेशन नाही आहे, त्याच्यामुळे म्हणजे ते खूप असं हे होतं, सगळं दमट दमट होऊन जातं. म्हणजे कुठची गोष्ट आणून ठेवली ना तर ती लवकर खराबही होते. सगळं भरून झाल्याच्यानंतर जे काही उरलेलं सामान होतं ना ते मी स्टॅपलरने पॅक केलं, म्हणजे अगदीच नाही तर थोडं थोडं ते राहीलच. मग ते असंच ठेवलं ना तर जरी आपण डब्यात भरून ठेवलं ती अशीच पॉकेटं तरी तीही नरम पडण्याची शक्यता असते आणि होतच ते बऱ्याच वेळेला नरम. तर हे सगळं काम आवरलं आणि त्यानंतर मी वड्याचं पीठ भिजवायला घेतलं. भिजवायला म्हणजे मला वडे वड्याचं पीठ भिजून ठेवून ते वडे बनवायचे होते. ॲक्च्युली हा व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे बुधवारचा, आणि काल आम्ही एक आषाढ पार्टी करणार होतो. तर श्रावण येतो आहे, तर मग म्हटलं शुक्रवारचं मी नॉनव्हेज खात नाही, मी माझ्या मैत्रिणींसोबत असं एक छोटीशी पार्टी करणार होतो. प्रत्येकजण स्वतःच्या घरून काय नाही काय बनवून आणणार होते आणि ते आम्ही एकत्र बसून खाणार होतो, असं आमचं आधीच ठरलेलं होतं. म्हणून मी हे वड्याचं पीठ भिजवायला घेतलं. आमच्यात असंच बोलतात की भिजवणे, मळणे असं नाही बोलत. तर मी हे मालवणी वड्याचं पीठ आहे, साधारण गरम पाण्यामध्ये हे मळून घेतलं मी. म्हणजे गरम म्हणजे कोमट नाही, जेवढं तुमच्या हाताला सोसेल ना एवढं गरम पाणी घ्यायचं आणि ते छान मळून घ्यायचं. आता मळून घेतल्यानंतर ना मी काय करते बघा, इथे ना खड्डा केला आहे मी, त्याच्यामध्ये तेल ओतते आणि त्याच्यामध्ये एक कांदा घ्यायचा छोटासा आणि तो तेलामध्ये त्या कोंबून ठेवायचा त्या पिठामध्ये. असं केल्याने ना पीठ खूप छान मस्त येतं ते आणि असं त्याचे वडेही खूप छान होतात आणि जास्त ते मळायला वगैरे पण नंतर लागत नाही. थोडं थोडंसं मळून घ्यायचं, वडे थापायचे आणि वडे पण मस्त फुगतात असे. मालवणी लोकं माझे जो कोण व्हिडिओ बघत असतील तर त्यांना माहिती आहे की मालवणी लोकं असंच वडे करतात. साधारण ना हे असं पीठ, तो कांदा त्याच्यामध्ये आतमध्ये कोंबून त्याच्यावर व्यवस्थित नंतर परत ते पॅक करून ठेवायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा नाही गेली पाहिजे, त्या तेलाला आणि त्या कांद्याला हवा नाही लागली पाहिजे. असं व्यवस्थित ते पीठ भिजवून त्याच्यानंतर ते झाकून एक साधारण एक ते दीड तास ना ठेवून द्यायचं. दहा पंधरा मिनटं ठेवलं तरी चालतं, घाईच्या वेळेला अर्धा तास ठेवलं तरी चालतं, पण साधारण एक दीड तास ठेवलं ना तो खूप छान वडे होतात. जर तुम्ही असं कधी केलं नसेल ना तर हे असं नक्की करून बघा की अदर कधी तुम्ही वडे करत असाल आणि जर तुम्ही पटकन करायला घेण्याच्यापेक्षा साधारण एक तास आधी जर असं करून ठेवली ना प्रोसेस, खूप छान वडे होतील. तुम्ही बघू शकता, नक्कीच ट्राय करून ही ट्रिक. तर हे वड्याचं पीठ मळून झालं आणि त्यानंतर मग दिवसभर मी फोनला हातच लावला नाही, म्हणजे इच्छाच झाली नाही, बघितलंच नाही. वड्याचं पीठ मळून झाल्याच्यानंतर ना मला एक फोन आला आणि तो खूप वाईट बातमी समजली. माझी फर्स्ट फ्लोअरला एक मैत्रीण राहते, तिचे मिस्टर ऑफ झाले, म्हणजे माझ्याच बिल्डिंगमधले. साधारण गेली दीड वर्ष ते आजारी होते, आजारीच होते. त्यांना बरंच त्यांच्या किडन्या खराब झालेल्या, त्या डायलिसिसवर होते, त्या त्याच्या आधी त्यांना एक अटॅक येऊन गेला, त्यांची शुगर वाढलेली, असे बरेच आजार होते. पण खूप कमी वय होतं आणि तिची मुलंही खूप लहान आहेत, अगदी सत्तेचाळीस वर्ष वय वय वर्ष होतं त्यांचं. त्यानंतर त्याच्यामुळे मी सकाळी अगदी दहा वाजल्यापासून संध्याकाळी मला वाटतं चार वाजेपर्यंत त्याच गोष्टीमध्ये नंतर होते, त्यामुळे नंतर बिलकुल काहीच करण्याचा मूड नाही माझा झाला. आणि मग मला जसं ही गोष्ट समजली तशी मी बाकीच्या बिल्डिंगमधल्या लोकांना फोन केले, मैत्रिणींना, आणि मग आम्ही तिच्याकडे गेलो. तर मग खूप वाईट झालं आणि माझी ते पार्टी वगैरे पण सगळं कॅन्सल करून टाकलं. तुम्ही म्हणाल आता एवढं म वड्याचं पीठ मळलं ते काय केलं, तर ते मी डब्यात भरलं आणि मग ती दुसरी एक मैत्रीण होती तिच्याकडे पाठवून दिलं. म्हटलं आमच्या इथे तर आम्ही काहीच करणार नाही आज अशा ह्या गोष्टी, तर ते हे पीठ टाकून देण्यापेक्षा ते तुम्ही खा म्हणून म्हणून थोडी ती दूर राहते, तर मग तिच्याकडे मी ते पाठवून दिलं पीठ डब्यात भरून. आणि नंतर मग त्याच गोष्टीत अगदी दिवस गेला. संध्याकाळी मग जेवण करायचं होतं, मिस्टर पण लवकर आलेले कामावरून, त्यांच्या त्याचसाठी त्यांना मी कळवलं की असं असं झालं आहे, तुम्ही निघा म्हणून. आणि मग त्यांची माझ्या मिस्टरांचं आणि त्यांचं पण खूप छान जमायचं, खूप त्यांना पण खूप वाईट वाटलं. पण संध्याकाळी मग काय दिवसभर काही जेवण आम्ही तर काहीच जेवण केलं नव्हतं. सकाळी जसं मला दहा वाजता समजलं ना तसं मी जी गेली संध्याकाळी चार साडेचारलाच घरी आली. आणि मग नंतर जेवायची पण इच्छा नव्हती, पण रात्री तर काहीतरी पाहिजेच ना खायला करायला, म्हणून माझ्याकडे दोन तीन अंडी होती, तर अंड्याची बुर्जी केली आणि मग भाकरी भाजल्या आणि मग आम्ही तेच जेवण केलं. कारण मग मुलांसाठी स्वतःसाठी तर काय तर करायलाच पाहिजे ना. तर मी इथेही अंड्याची बुर्जी केली. माझा मुलगा व्हेजिटेरियन आहे, तो काहीच खात नाही, म्हणजे अंडं मच्छी आणि हे सगळं काही खात नाही. मग त्याला ना भाकरीसोबत ना कांद्याची भाजी करून दिली, म्हणजे आपला कांदा परतवायचा, त्याच्यामध्ये मीठ मसाला हळद असं सगळं टाकायचं आणि ती छान तेल टाकून व्यवस्थित तो फ्राय करायचा आणि तशी ती भाजी त्याला आवडते. त्याच्याकडे नॉनव्हेज असेल तर शक्यतो त्याला तसंच, म्हणजे काही त्याला दिलं तरी चालतं, फक्त नॉनव्हेज नको मला, बाकी सगळं काही चालेल. अशी अंड्याची बुर्जी केली मी पटकन आणि मग जेवण करून घेतलं. तर मग का ॲक्च्युली आजचा व्हिडिओ ना मी शेअर करणारच नव्हती, पण मी आता ठरवलं आहे की रोज ब्लॉग टाकायचाच म्हणून. तर आजचा व्हिडिओ पण खूप छोटासा झाला, एवढा काही मोठा नाही झाला आहे. तर आज एवढंसंच केलं मी जेवायला, अंड्याची बुर्जी, भाकरी आणि सॅलड थोडंसं, कांदा आणि काकडी. तर आजचा व्हिडिओ मी आज इथेच एंड करते आणि मी आज बिलकुल कॅमेरासमोर आली नाही, कारण माझी इच्छाच नव्हती यायची. बाकी माझा तुम्हाला व्लॉग थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.